मित्रांनो, मानसशास्त्राचा उगम कसा झाला, सोबतच विविध शिक्षणतज्ञ असतील, त्यामध्ये काही शरीरविज्ञानशास्त्रज्ञ आहेत, सोबतच काही मानसशास्त्रज्ञ आहेत. या सर्वांनी प्रामुख्याने मानसशास्त्राचं महत्त्व वर्गाध्यापन करत असताना शिक्षकाला किती आवश्यक आहे, सोबतच विद्यार्थ्याचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करत असताना शैक्षणिक मानसशास्त्राचा आधार घेऊन आपण त्यामध्ये सांगितलेले वेगवेगळे सिद्धांत असतील, त्यांनी सांगितलेले वेगवेगळे उपयोजनात्मक उपपत्ती असतील, या सर्वांची माहिती आपण मानसशास्त्राचा आधार घेऊन त्या ठिकाणी घेत असतो. सामान्यपणे जेव्हा वर्गामध्ये विद्यार्थी शिकण्याचं काम करतो आणि शिक्षक अध्यापनाचं काम करत असतात, त्यावेळेस बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वर्गाध्यापनामध्ये व वर्गाध्ययनामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अडचण निर्माण होते आणि त्या विद्यार्थ्याच्या अंगी पठारावस्था निर्माण होते. म्हणजे अभ्यासाबद्दल त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक प्रकारे न्यूनगंड निर्माण होतो आणि अभ्यास त्याला नकोसा वाटतो. मग ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यास नकोसा वाटत असतो त्यावेळेस त्याचा परिणाम मित्रांनो त्याच्या अध्ययनाच्या आलेखावरती होत असतो आणि अध्ययनाच्या आलेखावरती जर त्याचा परिणाम होत असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याची प्रगती खुंटण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त असतात. प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी आता जो हा दिलेला छोटासा जो पॉईंट आहे तो पॉईंट आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे आणि या दिलेल्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अध्ययनातील प्रगतीचे मापन. आता सामान्यपणे जर आपण विचार केला तर मापन दिलेला शब्द म्हणजे मित्रांनो आपण त्याला मोजणे असे म्हणतो. ओके, मापन म्हटल्याच्या नंतर आपण त्याला काय मोजणे म्हणतो आणि मोजणे हे जे काही दिलेलं आहे हे दिलेलं मोजणे हा शब्द प्रत्येक अँगलने प्रत्येक घटकाला जर आपण अनुसरून जर पाहिला, ते किराणा मालाचं मोजमाप असेल किंवा आपण दैनंदिन व्यवहार करत असताना किंवा दैनंदिन आपण जे काही छोट्या मोठ्या गोष्टी घेत असतो त्याच्यामध्ये भाजीपाला असेल जे किंवा ज्वारी असेल, परत पेट्रोल टाकणे असेल, डिझेल टाकणे असेल, याचं मापन मित्रांनो आपण वेगवेगळ्या एककामध्ये करतो. पण सर्वसामान्यपणे ज्यावेळेस एखादा विद्यार्थी शाळेमध्ये अध्ययन करण्याचं काम करतो आणि शिक्षक त्याला अध्यापन करण्याचं काम करतात, त्यावेळेस शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांमध्ये जे काही असलेली एक संयुक्त क्रिया आहे, या दोघांमध्ये असलेलं जे काही दोघांमध्ये होणारं संप्रेषण आहे, या दोघांमध्ये असलेलं संप्रेषण एका विशिष्ट आलेखाच्या साहाय्याने आपण मोजत असतो. सर्वसामान्यपणे आपल्याला या ठिकाणी अध्ययनातील प्रगतीचे मापन करण्यामध्ये मित्रांनो आपल्याला जे काही करायचं मापन आहे ते केलेलं मापन आपल्याला मोजायचं आहे. मग प्रामुख्यानं विद्यार्थ्याचं मापन कशामध्ये मोजलं पाहिजे किंवा विद्यार्थ्याची प्रगती किती झालेली आहे, सर्वंकष मूल्यमापनाचा आधार घेत विद्यार्थ्यामध्ये टप्प्याटप्प्याने बदल होत आहे का, याची सर्वसामान्य माहिती आपण या अध्ययन प्रगतीच्या मापामध्ये करत असतो. आता सर्वसामान्यपणे अध्ययन वक्र हा जो काही एक दिलेला छोटासा पॉईंट आहे, या दिलेल्या छोट्याशा पॉईंटमध्ये आपल्याला विद्यार्थ्याच्या अंगामध्ये असलेले सुप्तगण, सोबतच या सुप्त गुणाला अनुसरून विद्यार्थ्यामध्ये टप्प्याटप्प्याने काही विकास झालेला आहे का किंवा विद्यार्थ्याची प्रगती पूर्वीपेक्षा कुठं खुंटलेली आहे का, या सर्वांचा आलेख स्वरूपामध्ये मित्रांनो जी केलेली मांडणी असते त्याला आपण अध्ययन वक्र असं म्हणतो. प्रामुख्याने अध्ययन वक्र हा जो काही दिलेला मित्रांनो मानसशास्त्रातील महत्त्वाचा जो दिलेला कोर घटक आहे या घटकावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. आलेखाच्या स्वरूपामध्ये मित्रांनो विद्यार्थ्याची प्रगती पाहिली जाते. या ठिकाणी एक आलेख मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य गृहीत धरा या ठिकाणी राम नावाचा एक आपण मुलगा घेतोय आणि राम नावाचा मुलगा घेत असताना आपण याची गृहीत धरा सुरुवातीला याची 10% प्रगती आहे, त्याच्यानंतर त्याची 20% प्रगती आहे, त्यानंतर 30 आहे, 40 आहे, 50 आहे, त्याच्यानंतर 60% दिलेली प्रगती आहे, त्याच्यानंतर 70% दिलेली प्रगती आहे. आणि मित्रांनो ही दिलेली प्रगती आपलं शैक्षणिक वर्ष, राज्य शासनाचं शैक्षणिक वर्ष जून महिन्यामध्ये मित्रांनो सुरू होतं. ज्यावेळेस जून महिन्यामध्ये या रामने या शाळेमध्ये प्रवेश घेतला तर शाळेमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर रामच्या अंगी असलेले उपजत गुण किंवा रामचं शाळेतील असलेलं लक्ष, वर्गातील असलेलं वर्ग अध्ययनातील लक्ष किंवा त्याचा अभ्यासामध्ये असलेला त्याचा प्रोग्रेस याचं पूर्ण मापन किंवा याचा जो आलेख काढला जातो तो आलेख एका विशिष्ट कालखंडामध्ये तो मोजला जातो. मित्रांनो प्रामुख्याने जर आपण विचार केला तर सर्वक्रिय सातत्यपूर्ण मूल्यमापनाच्या माध्यमातून विद्यार्थ्याची प्रगती कशी होत आहे याचा पण सध्याला राज्य शासनामार्फत आढावा घेतला जात आहे. रचनावादाचा सिद्धांत मांडून विद्यार्थ्याला फक्त पुस्तकी ज्ञानापेक्षा त्यांना प्रत्यक्षात थेरॉटिकल प्रत्यक्षात त्या ठिकाणी प्रॅक्टिकल अनुभवातून विद्यार्थ्याचा कसा विकास केला पाहिजे याचा पण आपण आलेख किंवा याची पण माहिती मित्रांनो रचनावाद या सिद्धांताच्या माध्यमातून घेत असतो. आता सर्वसामान्यपणे याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं आहे, मी या ठिकाणी तुम्हाला टक्क्यामध्ये हा बेस दिलेला आहे. इकडे जरी मी तुम्हाला टक्क्याचं चिन्ह दिलेलं नसेल तर हा जो काही दिलेली उभी रेषा आहे, हा जो काही दिलेला उभा स्तंभ आहे, हा उभा दिलेला स्तंभ मित्रांनो मी टक्क्यामध्ये घेतलेला आहे. आणि या ठिकाणी हा जो काही टक्क्यामध्ये घेतलेला उभा स्तंभ आहे या स्तंभाला अनुसरून मी या ठिकाणी आडवा एक स्तंभ घेतोय. जूनच्या नंतर मित्रांनो मी या ठिकाणी जुलै महिना घेतोय, त्याच्यानंतर ऑगस्ट महिना घेतोय, त्यानंतर मित्रांनो आपण सप्टेंबर महिना घेऊयात, त्यानंतर ऑगस्ट महिना घेऊयात, एक मिनिट ऑक्टोबर महिना घेऊयात, माफ करा, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर आणि त्याच्यानंतर मित्रांनो हा नोव्हेंबर. म्हणजे सर्वसामान्यपणे आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये दीपावली साजरी करतो. 6 महिन्याचं हे दिलेलं सत्र आहे आणि या दिलेल्या 6 महिन्याच्या सत्रामध्ये राम नावाचा एक विद्यार्थी जो की या शाळेमध्ये प्रवेश घेतोय. शाळेमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर जूनचा जो दिलेला पहिला महिना आहे, हा जूनचा दिलेला पहिला महिना किंवा जून महिन्यामध्ये जो काही दिलेला शेवटचा आठवडा असेल, कारण आपल्या इकडे 15 जूनपासून शाळा सुरू होते, शेवटचे 2 जे काही आठवडे असतील, शेवटच्या 2 आठवड्यामध्ये रामची शाळेमध्ये आल्याच्या नंतरची प्रगती ही 10% होती, 20% होती का 30% होती, हे आपल्याला एका विशिष्ट आलेखाच्या साह्याने मोजायचं आहे. त्याला म्हणायचं मित्रांनो अध्ययन वक्र.
विद्यार्थ्याची प्रगती किती झालेली आहे, त्याच्यामध्ये त्याच्या अंगी असलेले जे काही आवडीचे गुण आहेत किंवा त्याला जर खेळण्यामध्ये जर त्याला इंटरेस्ट असेल तर खेळामध्ये त्याची जून महिन्यामध्ये किती प्रगती झाली, सोबतच जुलै महिन्यामध्ये किती प्रगती झाली, ऑगस्ट महिन्यामध्ये किती प्रगती झाली, याचं सर्वसामान्यपणे आपण त्या ठिकाणी मापन करत असतो. आणि याच आलेखाच्या साहाय्याने विद्यार्थ्याची प्रगती जर झालेली नसेल तर विद्यार्थ्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी त्याच्यामध्ये आवश्यक असलेले जे काही उपचारात्मक गुण आहेत ते उपचारात्मक गुण शिक्षकाकडून त्याला पुशअप करण्यासाठी, शिक्षकाच्या माध्यमातून ते तिथपर्यंत विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अध्ययन वक्राचा आपण त्या ठिकाणी आधार घेत असतो. मी सर्व अँगलने मित्रांनो तुम्हाला हा पॉईंट त्या ठिकाणी कव्हर करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त अध्ययन वक्र मोजणे इथपर्यंत लिमिटेड नाही, प्रगती टप्प्याने झालेली आहे का आलेख अचानकच वाढलेला आहे. गृहीत धरा जुलै महिन्यामध्ये जर या विद्यार्थ्याची रामची प्रगती जर मित्रांनो 40% असेल आणि 40% नंतर जर रामची प्रगती या ठिकाणी उतरलेली असेल तर उतरणीचा दिलेला कालखंड हा जुलैच्या नंतर ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत त्याची प्रगती किती खुंटलेली आहे, सोबतच त्याचा आलेख परत वाढलेला दिसतोय, परत त्याचा आलेख त्या ठिकाणी उतरलेला दिसतोय, पण एक्झाम आल्याच्या नंतर या विद्यार्थ्याचा आलेख या ठिकाणी वाढतो. इथं जो काही त्याचा उतरलेला कालखंड आहे, इथं जो काही त्याचा घसरलेला अभ्यासाचा स्तर आहे त्याच्या मागची कारणे काय असू शकतात हे प्रत्यक्षात आपल्याला अध्ययन वक्राच्या आधार घेऊन त्या ठिकाणी घेता येत असतं मित्रांनो. त्याची माहिती विद्यार्थ्याची आपल्याला परिपूर्ण मिळवता येत असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही मानसशास्त्राचा अभ्यास करता तेव्हा मानसशास्त्राचा अभ्यास करत असताना किमान शिक्षकाला विद्यार्थ्याला ट्रीट करण्यासाठी, विद्यार्थ्याला पुढे घेऊन जाण्यासाठी, विद्यार्थ्याच्या अंगामध्ये असलेल्या सुप्त गुणाला पुशअप करण्यासाठी अध्ययन वक्राचा आपल्याला त्या ठिकाणी आधार घेता येत असतो. आता यानंतर बघा मित्रांनो, सर्वसामान्यपणे जेव्हा तुम्ही आलेखाच्या साहाय्याने विद्यार्थ्याची प्रगती मोजता तेव्हा आलेखाच्या साहाय्याने प्रगती मोजत असताना इथं जो काही दिलेला सुरुवातीचा टप्पा आहे हा दिलेला सुरुवातीचा टप्पा म्हणजे मित्रांनो विद्यार्थ्याची प्रगती शाळेमध्ये आल्याच्या नंतर कशी आहे. कारण नवीन परिस्थितीला जुळवून घेत असताना सर्वसामान्यपणे आपण जर पाहिलं, नवीन परिस्थितीला जुळवून घेत असताना विद्यार्थ्याच्या अंगामध्ये जे काही असलेले गुण आहेत हे गुण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मित्रांनो कमी पडतात. कारण एकतर परिस्थिती नवीन असते किंवा जर सातवीच्या क्लासरूममधून त्याच शाळेमध्ये विद्यार्थी आठवीच्या क्लासरूममध्ये जात असेल तर सातवीमध्ये त्या विद्यार्थ्याचा असलेला अध्यापनाचा आलेख, अध्ययनाचा आलेख आठवीच्या क्लासरूममध्ये गेल्याच्या नंतर साहजिकली परिस्थिती नवीन असते, वर्ग नवीन असतो, सिलेबस नवीन असतो, विद्यार्थ्यासोबत तिथं असलेले वर्ग शिक्षक नवीन असतात. त्यामुळे त्यांना जुळवून घेण्यासाठी, त्यांच्यासोबत योग्य ते कम्युनिकेशन करण्यासाठी, शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांमध्ये त्या ठिकाणी योग्य ते संप्रेषण होण्यासाठी सुरुवातीचा दिलेला टप्पा म्हणजे मित्रांनो हा मंद प्रगतीचा टप्पा असू शकतो आणि तो असतोच.
हा असतोच बरं का. ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट ज्याचं गृहीत धरा तुम्ही टंकलेखनाचा क्लास लावलेला आहे, टंकलेखन म्हणजे आपण ज्याला टाईपरायटिंग म्हणतो, टंकलेखनाचा क्लास लावल्याच्या नंतर मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही एखाद्या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेता, त्या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतल्याच्या नंतर समोर दिलेली टंकलेखनाची जी काही दिलेली मशीन आहे, ही टंकलेखनाची दिलेली मशीन आपल्यासाठी वेगळी असणार आहे, आपल्यासाठी ती नवीन असणार आहे. मग ज्यावेळेस तुम्हाला या टंकलेखनावरती इथं छोटेसे दिलेले बटन असतात आणि या बटनावरती ज्यावेळेस आपल्याला हात ठेवायला सांगितला जातो तेव्हा सुरुवातीला आपल्याला त्या ठिकाणी जड जाऊ शकतं, कारण एकतर आपल्याला ती परिस्थिती नवीन असणार आहे, मशीन आपल्याला त्या ठिकाणी नवीन असणार आहे, त्यामुळे टंकलेखन करत असताना तुम्हाला या ठिकाणी अडचण येते मित्रांनो. आणि याचा परिणाम असा होतो की सुरुवातीचा जो काही दिलेला टप्पा असतो तो सुरुवातीचा दिलेला टप्पा त्या ठिकाणी जाणून घेण्याची प्रवृत्ती विद्यार्थ्यामध्ये कमी असते, कारण त्याच्यामध्ये त्याला आणखीन इंटरेस्ट आलेला नसतो. त्यामुळे जर तुम्हाला मानसशास्त्रामध्ये आगामी काळाच्या टेटमध्ये जर त्यांनी प्रश्न विचारला की ज्यावेळेस पठारावस्था तुम्ही अभ्यासता त्यावेळेस पठारावस्थेमध्ये सुरुवातीच्या दिलेला टप्पा जो आहे तो सुरुवातीचा टप्पा हा जलद गतीचा असतो का मंद असतो किंवा मध्यम असतो का उतरतीचा असतो, असे चार जर पर्याय दिले तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे मंद गतीचा टप्पा असतो सुरुवातीचा. मागचं कारण तुम्हाला आत्ता सांगितलेले, परिस्थिती नवी आहे, जुळवून घेण्यासाठी त्या ठिकाणी वेळ लागू शकतो. ओके, त्याच्यानंतर आपल्याला जो दिलेला पुढील टप्पा आहे तो दिलेला पुढील टप्पा म्हणजे जलद प्रगतीचा टप्पा. आता गृहीत धरा तुम्ही या टंकलेखनाच्या मशीनवरती प्रॅक्टिस करताय, एक आठवडा गेला, दोन आठवडे गेले आणि 2-3 आठवडे गेल्याच्या नंतर तुमचा त्या मशीनवरती असलेलं परफेक्शन चांगल्या पद्धतीने जमत जर असेल तर 100% तुम्हाला याचा फायदा मित्रांनो तुमची प्रगती म्हणजे तुम्हाला एकतर त्या परिस्थितीची जाणीव झालेली आहे, टंकलेखनाची माहिती झालेली आहे, हात त्याच्यावरती कसे आपण ठेवले पाहिजेत, प्रॅक्टिस कशी केली पाहिजे याची पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी झालेली असते. त्यामुळे जो त्याच्या पुढचा दिलेला टप्पा आहे अध्ययनामधला तो पुढील दिलेला टप्पा म्हणजे मित्रांनो जलद प्रगतीचा टप्पा असतो. आणि या ठिकाणी या दिलेल्या जलद प्रगतीच्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यामध्ये जे काही असलेले सुप्त गणित, ह्या सुप्त गोष्टी किंवा मूलभूत असणाऱ्या गोष्टी विद्यार्थ्याला माहिती झाल्याच्या नंतर इथं त्याची अध्ययन करण्याची प्रगती वाढत असते. ओके, 2 नंबरचा पॉईंट या ठिकाणी जो दिलेला आहे तो म्हणजे प्रगती या ठिकाणी मित्रांनो आलेख हा वाढलेला असतो. क्लिअर आहे, हा पॉईंट या ठिकाणी आठवणीमध्ये ठेवा. 3 नंबरचा दिलेला जो पॉईंट आहे मित्रांनो, इथं दिलेला पॉईंट म्हणजे प्रगती थांबण्याचा कालखंड. बघा, सर्वसामान्यपणे जर आपल्याला एखादी गोष्ट अचीव करायची असेल तर अचीव करत असताना आपण थोडंसं त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवतो. म्हणजे सुरुवातीचा टप्पा कसा असतो, मंद असतो, परिस्थिती वेगळी असते, जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. पण एक वेळेस जर आपल्या त्याच्यामध्ये जर इंटरेस्ट वाढला तर तुमची प्रगती त्या ठिकाणी वाढलेली असते. आणि ज्यावेळेस तुमच्या तुमची त्या ठिकाणी प्रगती वाढते त्यावेळेस प्रगती वाढल्याच्या नंतर पुढचा जो येणारा कालखंड आहे, पुढचा जो येणारा टप्पा आहे, तो टप्पा म्हणजे मित्रांनो तुमच्या आयुष्यातील रटाळपणा असतो. कारण रोज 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 तेच टंकलेखनाच्या दुकानामध्ये जायचं, त्याच्या शॉपमध्ये जायचं, त्याच्या अकॅडमीमध्ये जायचं, परत ते बटनावरती हात ठेवायचे, धाड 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 ते आदळण्याचं काम करायचं. म्हणजे यामुळे असं होऊ शकतं की तुमची प्रगती एक वेळेस वाढल्याच्या नंतर तिथं तुम्हाला रटाळपणा येतो आणि रटाळपणा आल्यामुळे त्या ठिकाणी तुमची प्रगती काही महिने, काही दिवस, काही आठवडे त्या ठिकाणी थांबू शकते. त्यामुळे पुढील जो दिलेला टप्पा आहे तो प्रगती थांबण्याचा काळ दिलेला आहे मित्रांनो. क्लिअर आहे अध्ययन वक्रामध्ये. आणि ही सर्वसामान्य परिस्थिती प्रत्येक विद्यार्थ्याला मित्रांनो कॉमन आहे, फक्त माझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी नाही, प्रत्येकासाठी ही दिलेली परिस्थिती कॉमन आहे. आणि याच परिस्थितीचा फायदा परिणाम असा होत असतो की त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा जो काही अध्ययनाचा आलेख आहे तो अध्ययनाचा आलेख त्या ठिकाणी उतरलेला दिसतो, अध्ययनाच्या आलेखावरती त्याचा परिणाम होत असतो. ओके, त्यानंतर बघा पुढचा दिलेला टप्पा तो म्हणजे अंतिम प्रगतीचा टप्पा. प्रामुख्याने या ठिकाणी मध्ये जी काही आलेली पठारावस्था आहे या पठारावस्थेवरती मात करून तो विद्यार्थी काय करतोय, एक्झाम पुढे आलेली असते, काही महिने गेलेले असतात, काही वेळ गेलेला असतो आणि या ठिकाणी या टंकलेखनच्या अकॅडमीमध्ये, या शॉपमध्ये इथले जे काही प्रमुख आहेत ते सांगतात की बाळा तुझी पुढील दिलेल्या महिन्यामध्ये आपली एक्झाम आहे. मग ज्यावेळेस एक्झाम आहे असं विद्यार्थ्याला कळतं त्यावेळेस विद्यार्थ्याची त्या ठिकाणी प्रगती जी दिलेली आहे ती प्रगतीची म्हणजेच मित्रांनो अंतिम प्रगतीचा कालखंड दिलेला असतो. आणि या दिलेल्या अंतिम प्रगतीच्या कालखंडामध्ये विद्यार्थ्यामध्ये असलेल्या छोट्या ज्या काही बारकावे आहेत, त्याच्या अंगी जे काही असलेले छोट्या छोट्या गोष्टी, त्याच्या मायनस पॉईंट येतात त्या विद्यार्थ्याच्या अंगी असलेले, तो त्याच्या अंगामध्ये असलेले बारकावे त्या ठिकाणी शोधून घेऊन त्याच्यावरती जास्त वर्क करतो आणि त्याच्यावरती जास्त वर्क केल्यामुळे त्याचा परिणाम असा होत असतो की अंतिम प्रगतीचा टप्पा असल्यामुळे त्याची प्रगती मित्रांनो त्या ठिकाणी वाढलेली असते. आलेख त्याचा वाढलेला त्या ठिकाणी दिसून येतो. काही विद्यार्थ्याचा आलेख डिप्रेशनमध्ये, मानसिक ताणामध्ये त्या ठिकाणी खाली गेलेला पण दिसतो. म्हणजे आपल्याला दोन्ही त्या ठिकाणी समतुल्य सांगता येईल. प्रगतीचा अंतिम टप्प्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्याची त्या ठिकाणी प्रगती झालेली दिसते आणि बऱ्याचशा विद्यार्थ्याची त्या ठिकाणी प्रगती खुंटलेली पण आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असते. म्हणजे एक प्रकारे पठारावस्था ओलांडल्याच्या नंतर पुढचा जो दिलेला कालखंड आहे तो पुढील दिलेला कालखंड म्हणजे मित्रांनो वाढलेला आलेख आपल्याला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात शेवटी आपल्याला अध्ययन वक्रामध्ये जे काही दिलेला पुढचा पॉईंट आहे तो दिलेला पुढील पॉईंट म्हणजे शारीरिक परिसीमा. लक्षात घ्या, शारीरिक परिसीमा म्हणजे मित्रांनो अशी दिलेली परिसीमा ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या लिमिटच्या बाहेर जाऊन त्याच्यावरती वर्क करत असता. आपल्या अंगी ज्या काही असणारे सुप्त गुण आहेत, आपल्या अंगामध्ये असलेले जे काही पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियलला तुम्ही चॅलेंज करण्याचं काम करता. आणि ज्या वेळेस आपल्याला एखाद्या परिस्थितीला निधड्या छातीने पुढे आपण ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस आपल्या अंगामध्ये असलेली आपली सीमा, त्याची परिसीमा ही त्या ठिकाणी वाढलेली दिसते. आणि ज्यावेळेस तुमची शारीरिक परिसीमा वाढते म्हणजे अभिनय तो कभी नाही, हा जो काही दिलेला एक कानमंत्र आहे, हा कानमंत्र म्हणजे मित्रांनो तुम्हाला तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा असणारा कोर घटक आहे आणि या असणाऱ्या महत्त्वाच्या कोर घटकामध्ये आपल्याला तुमची प्रगती त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पॉईंट या ठिकाणी क्लिअर करता येतील. त्याच्यानंतर मित्रांनो जो दिलेला पुढचा पॉईंट आहे तो पुढील दिलेला पॉईंट म्हणजे पठारावस्था निर्माण होण्याची कारणे. आता प्रामुख्याने जर पाहिलं आपण पठारावस्था निर्माण होण्याची कारणे वेगवेगळी असू शकतात. त्यामध्ये बघा मित्रांनो आपल्याला एक पहिला जो पॉईंट दिलेला आहे तो पहिला दिलेला पॉईंट सांगता येईल, तो म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याच्या अंगी पठारावस्था निर्माण का होते किंवा पठारावस्था निर्माण होण्यासाठी कोणती परिस्थिती कारणीभूत ठरत असते. त्यामध्ये आपल्याला सर्वसामान्यपणे पहिलं जे काही दिलेलं आहे मित्रांनो त्याच्यामध्ये पहिला पॉईंट सांगता येईल ते म्हणजे अभिरुची कमी होणे. अभिरुची कमी होणे. आत्ता मी तुम्हाला सांगितलंय की टंकलेखन करत असताना त्याच्यामधला जो काही असलेला इंटरेस्ट आहे मित्रांनो, त्यामध्ये असलेला जो काही इंटरेस्ट आहे या इंटरेस्ट जर तुमचा त्या ठिकाणी कमी झाला तर त्या ठिकाणी सर्वसामान्यपणे त्याचा परिणाम तुमच्या पठारावस्थेवरती होत असतो. आणि पठारावस्था निर्माण होण्यासाठी अभिरुची हे जे काही दिलेलं कारण आहे हे पण कारण त्या ठिकाणी कारणीभूत ठरू शकतो, म्हणजे अभिरुची कमी होणे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील सांगता येईल ते म्हणजे अचूकता. अचूकता कमी असणे. दिलेला सर्वसामान्य प्रत्येक विद्यार्थी हा समान बुद्ध्यांकाचा असेलच असं नाही, बरेच विद्यार्थी कमी काळामध्ये ग्रास्पिंग पॉवर त्यांची जास्त असते, अचिव्हमेंट चांगली करतात त्या अध्ययनावरती, आणि बऱ्याचशा विद्यार्थ्याच्या मनामध्ये मित्रांनो त्या ठिकाणी अचिव्हमेंट करण्याची किंवा ग्रास्पिंग पॉवर कमी असल्यामुळे त्या विद्यार्थ्याचा परिणाम त्याच्या अध्ययनावरती होत असतो आणि त्याचा परिणाम या पठारावस्थेवरती होत असतो. त्यामुळे पठारावस्थेमध्ये आपल्याला जे काही दिलेलं पुढील कारण आहे ते म्हणजे अचूकता कमी असणे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील दिलेला जो पॉईंट आहे तो पुढील दिलेला पॉईंट म्हणजे एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करता न येणे. आपल्याला गोष्टीवरती, एखाद्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करण्यात विद्यार्थी कमी पडत असतो. क्लिअर आहे? हा पण पॉईंट आपल्याला या ठिकाणी सांगता येणार आहे. सोबतच आपल्याला जो काही दिलेला पुढील चौथा पॉईंट आहे तो दिलेला पुढील चौथा पॉईंट म्हणजे मित्रांनो कौशल्य संपादन करत असताना झालेल्या चुका. कौशल्य संपादन करताना झालेल्या ज्या काही चुका आहेत त्या झालेल्या चुकांचा पण मित्रांनो पठारावस्था निर्माण होण्यासाठी त्याचा परिणाम होत असतो. आणि सर्वात शेवटी म्हणजे आपल्याला ज्यावेळेस तुमचा वेग मंदावतो त्यावेळेस तुमचा इंटरेस्ट कमी होतो, त्यावेळेस वेग मंदावल्याच्या नंतर त्या ठिकाणी वेग मंदावल्यामुळे पण त्या ठिकाणी पठारावस्था निर्माण होत असते.
ओके, हे दिलेले महत्त्वपूर्ण पॉईंट आहेत. हे पॉईंट या ठिकाणी मित्रांनो एक्झाम दृष्टीने महत्त्वाचे आहेत. यानंतर आपल्याला जे काही दिलेला पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, तो दिलेला पुढचा पॉईंट म्हणजे अध्ययन वक्राचे शैक्षणिक दिलेलं महत्त्व काय. अध्ययनामध्ये ज्यावेळेस तुम्ही शैक्षणिक विद्यार्थ्याचं मापन करत असता त्यामध्ये अध्ययन वक्राचं महत्त्व काय आहे त्यामध्ये आपल्याला एक सांगून येईल. पहिला पॉईंट सांगता येईल तो म्हणजे वेग समजण्यासाठी. आता वेग समजण्यासाठी, आता वेग कुणाचा समजण्यासाठी, सर्वसामान्यपणे विद्यार्थ्याच्या अंगी जो काही असलेला सुप्त गुणांचा वेग आहे तो सुप्त गुणाचा वेग तो विद्यार्थी अभ्यासाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवत असतो. आणि विद्यार्थ्याच्या अंगी असलेला जो वेग आहे तो वेग प्रत्येक महिन्यामध्ये कसा बदलत जातो याचं पूर्ण अचूक माहिती मिळवण्यासाठी आपल्याला अध्ययन वक्राचं शैक्षणिक अध्यापनामध्ये त्या ठिकाणी आधार घेता येत असतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील सांगता येईल ते म्हणजे अध्ययनार्थ्याला त्या ठिकाणी त्याच्या कुवतीप्रमाणे त्याची प्रगती करण्यासाठी अध्ययन वक्राची आपल्याला त्या ठिकाणी आधार घेता येत असतो. ओके, यानंतर आपल्याला जो काही दिलेला पुढील पॉईंट आहे तो दिलेला पुढील पॉईंट म्हणजे मित्रांनो पठारावस्था जी काही विद्यार्थ्याच्या अंगी निर्माण झालेली आहे ती पठारावस्था का निर्माण झालेली आहे याची सर्वसामान्यपणे माहिती करून घेण्यासाठी पण आपल्याला अध्ययन वक्राचं महत्त्व त्या ठिकाणी सांगता येईल. पठारावस्था निर्माण झालेली का आहे, निर्माण का झाली याचा शोध घेण्यासाठी, ओके, शोधण्यासाठी. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढचा एक पॉईंट सांगता येईल तो म्हणजे प्रगतीचा अंदाज जो आहे सर्वसामान्यपणे प्रगतीचा दिलेला अंदाज मोजण्यासाठी, अंदाज अलग अलग असतो प्रत्येकाचा, क्लिअर आहे. अंदाज मोजण्यासाठी प्रगतीचा या ठिकाणी सर्वसामान्यपणे आपल्याला या अध्ययन वक्राचा आधार घेता येत असतो. मित्रांनो मानसशास्त्रामध्ये दिलेलं हे अध्ययन वक्राचं महत्त्व आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. यानंतरचा जो आपल्याला पुढील दिलेला भाग आहे तो पुढील दिलेला भाग आपण पुढील लेक्चरमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद.